नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
शैक्षणिक क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल उत्तर सोलापूरचे माजी गटशिक्षणाधिकारी तथा शिक्षण विस्तार अधिकारी बापूराव जमादार यांचा सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे, जिल्हा शिक्षणाधिकारी प्राथमिक कादर शेख यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कास्ट्राईब शिक्षण संघटनेचे अध्यक्ष श्री शैल कोरे, सचिव सोमनिंग कोळी, माजी नगरसेवक मनोज यलगुलवार आदी मान्यवरांच्या हस्ते निर्मल कुमार फडकुले सभागृहामध्ये हा सोहळा संपन्न झाला. शिक्षणाचा हक्क कायद्यानुसार वंचित आणि दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांचे प्रवेश, कामकाज, शिष्यवृत्ती, नवोदय परीक्षा, कार्यशाळा तसंच तालुक्यातील तंबाखूमुक्त शाळा करण्यासाठी नान्नज बीटमधील विविध उपक्रम, क्रीडा स्पर्धा, तालुकास्तरीय किशोरी मेळावा यांसह अनेक उपक्रम उत्कृष्टरित्या राबवणारे बापूराव जमादार यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना गुणवंत शिक्षण विस्तार अधिकारी या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी माजी नगरसेवक मनोज एलगुलवार, केंद्र प्रमुख मल्लीनाथ निंबर्गी, विशाल शिरसट, रावप्रकाश राचट्टी, विविध संघटनेचे पदाधिकारी, प्राध्यापक अंजना गायकवाड यांच्यासह जिल्ह्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. जमादार यांच्या निवडीबद्दल अनेक संघटना तसंच मित्र परिवाराकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.